안녕하세요. नमस्कार, मी स्नेहा परब स्वागत करते ओळख भाषेची या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आपण या चॅनलवरती शिकत आहोत कोरियन लँग्वेज आणि त्यामधील आपण बघत आहोत TOPIK पाठ.
सातव्या धड्याचं नाव काय आहे? ओनेरिन मुसिन योईल इम्निका. तर या ठिकाणी बघा, ओनल, ओनल म्हणजे काय तर आज, आणि मुसिन, मुसिन म्हणजे काय तर कोणता किंवा कोणते, आणि योईल, योईल म्हणजे काय तर आठवड्यांचे दिवस. तर या ठिकाणी बघा की आपण आतापर्यंत काय बघितलेलं, मुआत बघितलेलं. तर मुआत म्हणजे काय होतं तर काय, परंतु या ठिकाणी काय आलेलं आहे मुसन. तर मुसनचा अर्थ या ठिकाणी व्हॉट असा दिलेला आहे इंग्लिशमध्ये, परंतु ह्याचा अर्थ व्हॉट असा नाही येत. आता या ठिकाणी योईल, योईल म्हणजे काय तर हे आठवड्याचे दिवस आहेत किंवा आठवड्याचे वार आहेत. ओके, तर या ठिकाणी या प्रश्नाचा अर्थ काय आहे की आज कोणता वार आहे. तर आपण ज्या वेळेला विचारतो मराठीमध्ये त्यावेळेला आपण असं विचारतो की आज काय वार आहे, नाही, आपण काय विचारतो आज कोणता वार आहे किंवा आज वार कोणता आहे. ओके, तर आलटून पालटून कसंही विचारलं जरी आपण तरी आपण काय लावतो, कोणता हा शब्द लावतो. त्यानंतर या ठिकाणी बघा इथे काय लावलेलं आहे, इम्निका लावलेला आहे, म्हणजे काय योईल हे काय झालं तर नाऊन झालं. आलं लक्षात? तर आजचा जो धडा आहे त्या धड्यामध्ये आपल्याला काय शिकायचं आहे की आठवड्यांचे वार कोरियनमध्ये कसे म्हटले जातात ते आपण आजच्या या धड्यांमध्ये शिकणार आहोत. तर त्याच्या आधी आपण काय करून घेऊया, धडा वाचण्यापूर्वी मी तुम्हाला संडे, मंडे, ट्यूजडे ह्याला कोरियनमध्ये काय म्हणतात ते इथे आपण लिहून घेऊया. तर या ठिकाणी बघा, सोमवार, मंगळवार, बुधवार, त्यानंतर गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार. तर या ठिकाणी बघा आपल्याला सगळीकडे वार हे लावणं कंपल्सरी आहे. त्याच पद्धतीने कोरियनमध्ये सुद्धा वार म्हणजे काय योईल, म्हणजे प्रत्येक त्यांचा जो दिवस आहे त्या दिवसाच्या पुढे काय लावायचं आहे, योईल लावायचं आहे. म्हणजे मला इथे तुम्हाला काय सांगायचं आहे, फक्त सोम, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी आणि रवी, बाकी वारासाठी एकच राहणार आहे योईल, मग ते आपल्या लक्षात आहे. मग सोमला काय म्हणतात तर या ठिकाणी बघा वॉल, आणि त्याच्या पुढे काय लावायचं आहे आपल्याला योईल, म्हणजे याचा उच्चार काय होईल वॉरयोईल. मंगळवारसाठी काय आहे तर व्हा, आणि त्याच्या पुढे आपण काय लिहिणार योईल, म्हणजे काय व्हायोईल. बुधवारसाठी काय आहे तर सु, सूच्या पुढे काय लागेल योईल, म्हणजे काय सुयोईल, म्हणजे काय बुधवार. आता गुरुवार, गुरुवारसाठी काय आहे मोक, आणि त्याच्या पुढे काय लागेल योईल, म्हणजे याचा उच्चार काय होईल मोग्योईल.
त्यानंतर आहे शुक्रवार. तर शुक्रवारसाठी काय येईल? खम आणि पुढे काय येईल? योईल, खमयोईल. आणि शनिवारसाठी काय आहे? थो यो इल. आणि रविवारसाठी काय आहे? इल यो इल. तर हे सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार हे जे 7 वार आहेत हे कोरियनमध्ये कसे म्हटले जातात ते आता आपण इथे बघितले आहेत. मी पुन्हा एकदा सांगते. वॉरियोईल सोमवार, वायोईल मंगळवार, सुयोईल बुधवार, मोग्योईल गुरुवार आणि खमुयोईल शुक्रवार, थोयोईल शनिवार आणि इरियोईल रविवार. ओके, तर आता आपण काय करूया, धडा वाचून घेऊया. तर या ठिकाणी बघा, धड्यामध्ये 7च वाक्य आहेत. ओनेरेन मुसन योईल इमनिका, तर काय आहे? ओनेरेन म्हणजे काय, तर आज कोणता वार आहे. तर या ठिकाणी बघा इमनिका लागलेला आहे. आता आपण काय बघत होतो, समनिदा बघायचो किंवा समनिका बघायचो किंवा इमनिका बघायचो. तर ते कधी बघायचो, तर ज्या वेळेला वर्ब असेल तर. परंतु इथे काय आहे, योईल हे काय आहे, नाऊन आहे, त्यामुळे त्याच्या पुढे काय लागलेलं आहे, इमनिका लागलेला आहे. तर या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला बघायच्या आहेत, लक्षात ठेवायच्या आहेत, म्हणजे आपल्याला सोपं जातं. ओके, ओनेरेन मोग्योईल इमनिदा. मोग्योईल म्हणजे काय, तर गुरुवार. आपण आत्ताच बघितलं मोग्योईल म्हणजे गुरुवार, म्हणजे आज काय आहे, गुरुवार आहे. नेईरेन मुअसल हाशिमनिका. आता नेईल, नेईल म्हणजे काय, तर उद्या. मुआत म्हणजे काय हे आपल्याला माहिती आहे. हाशिमनिका म्हणजे काय, हादा. हादा म्हणजे काय, तर करणे. मग काय उद्या काय करते आहेस किंवा उद्या काय करत आहात, कारण की इकडे काय लिहिलेलं आहे, शी लागलेला आहे, म्हणजे काय, तर अजून जास्त फॉर्मल लँग्वेज झाली ही. मग आपण इथे काय उद्या काय करत आहात, मग काय आपण काय बोलतो, हाक्योए खामनिदा. पुढे काय लिहिलेलं आहे, हाक्योए खामनिदा. मग हाक्यो म्हणजे काय, शाळा, आणि या ठिकाणी ए म्हणजे काय आलेलं आहे, लोकेशन पार्टिकल, शाळेत जातो. खामनिदा म्हणजे काय, शाळेत जाईन किंवा शाळेत जातो. त्याच्यानंतर पुढे बघा, थोयो इलग्वा इरियो इरेदो हाक्योए खाशिमनिका. आता थोयोईल म्हणजे काय, तर शनिवार, आणि इरियोईल म्हणजे काय, तर रविवार. मग शनिवार रविवार, दो म्हणजे आपण बघितलेलं मागे शिकलेलो, दो म्हणजे काय, तर सुद्धा किंवा टू. हाक्यो म्हणजे शाळेत, खामनिक्का म्हणजे शाळेत जाणार का. शनिवार रविवार. आता ए, ए म्हणजे काय आलं इथे, पार्टिकल आलं, लोकेशन पार्टिकल. ते आपण पुढे शिकणार आहोत की इथे का वाराच्या पाठी ए का लावलेला आहे. आणि हे जे ग्वा आहे ते काय आहे, कनेक्टर आहे. तर या ठिकाणी ग्वा वा आणि गो ह्या तिघांचाही अर्थ काय होतो? आणि. आणि हे काय आहेत? कनेक्टर आहेत. तर ते कनेक्टर कसे वापरायचे हे पुढे जेव्हा ग्रामर सेक्शन चालू होईल त्यावेळेला मी तुम्हाला सांगेल. ओके, इथे फक्त इथे लक्ष द्या की इथे ह्याचा अर्थ काय होईल, शनिवारी आणि रविवारी सुद्धा शाळेत जातो का किंवा जाता का? तर आनियो जुमाल, जुमाल म्हणजे काय तर वीकेंड. शनिवार आणि रविवार हे काय आहे? वीकेंड आहे. जुमारेनन छिबेसॉ स्विमनिदा. आता स्विमनिदा म्हणजे काय? स्विदा. स्विदा म्हणजे काय तर आराम करणे. टेलिव्हिजनल फोगो छेगल इक समनिदा. आता या ठिकाणी बघा फोगो, गो आलेला आहे, करेक्ट. हे जे आहे ते कनेक्टर आहे ते. तर काय टेलिव्हिजन फोगो म्हणजे काय तर टेलिव्हिजन बघतो आणि काय करतो, छेगल इक समनिदा म्हणजे काय पुस्तक वाचतो. तर टेलिव्हिजन आता कोण एवढं म्हणत नाही, आता सरळ काय म्हणतात, थीबी. काय बोलतात, थीबी. ओके, तर आपलं हे सगळं वाचून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये उन आलेला आहे, त्याच्यानंतर इमनिदा आलेला आहे, या ठिकाणी उल आलेला आहे. तर हे सगळं आपण शिकलेलो आहोत. आपल्याला आज काय शिकायचं आहे ह्या धड्यामधून, ए हे लोकेशन पार्टिकल आपण आतापर्यंत बघितलेलं, पण ह्या ठिकाणी हे काय आहे, ए हे टाइम पार्टिकल सुद्धा आहे. ओके, तर ह्या ठिकाणी आपण ते कसं वापरायचं ते बघणार आहोत. आणि त्याच्यानंतर व्हा, ग्वा आणि गो हे जे कनेक्टर आहेत ते बघणार आहोत. ठीक आहे, आता पुढे बघा या ठिकाणी आपण आता याचे अर्थ बघूयात. तर या ठिकाणी या धड्यामध्ये काय विचारलेलं आहे की आज वार काय आहे, तर इकडे ॲक्च्युली काय नाही आहे, कोणता आहे, कोणता वार आहे, तर गुरुवार आहे. उद्या काय करत आहात, तर शाळेत जात आहे. तुम्ही शनिवार आणि रविवारी सुद्धा शाळेत जाता का, तर नाही, मी घरी काय करतो, आराम करतो विकेंडला आणि काय करतो, टेलिव्हिजन आणि म्हणजे TV बघतो आणि पुस्तक वाचतो. आता या ठिकाणी ह्याचे अर्थ दिलेले आहेत. मुसन, मुसन म्हणजे काय, मी इथे तुम्हाला सांगितलं की मुसनचा अर्थ काय आहे, which. What इथे दिलेला आहे, परंतु ॲक्च्युली इथे व्हॉट नाही आहे. व्हॉटसाठी प्रॉपर आपल्याकडे शब्द आहे मुआत. तर ह्या ठिकाणी इथे व्हॉट नसून इथे काय आहे, व्हिच. त्याच्यानंतर योईल हे काय आहे, आठवड्याचे वार आहे. त्याच्यानंतर मोग्योईल म्हणजे गुरुवार, नेईल म्हणजे टुमारो किंवा उद्या, थोयोईल म्हणजे शनिवार, व्हा किंवा ग्वा हे जे आहे ते काय आहे, अँड आहेत आणि ते काय आहे, कनेक्टर आहेत. इकडे सुद्धा गो आहे, ते काय आहे, कनेक्टर आहे. त्याच्यानंतर इरियोईल म्हणजे संडे, जुमाल म्हणजे वीकेंड, स्विदा म्हणजे आराम करणे, टेलिव्हिजन आपण बघितलेलं आहे, फोदा म्हणजे बघणे. त्याच्यानंतर हे मंडे, ट्यूजडे, वेनसडे, फ्रायडे हे जे आहे ते आपण ऑलरेडी सगळे बघितलेले आहेत.
छांगमी, छांगमी म्हणजे काय तर रोज, गुलाब. त्याच्यानंतर खोंगवॉन म्हणजे काय तर पार्क. त्यानंतर काय आहे छिंगू म्हणजे फ्रेंड. त्याच्यानंतर योंगवा म्हणजे मूवी. सुछॉप म्हणजे वीकली प्लॅनर. त्याच्यानंतर सुदा म्हणजे लिहिणे, राईट. त्याच्यानंतर आहे योंगल हादा. योंगल हादा म्हणजे काय तर एखादी गोष्ट लिंक करणे. त्याच्यानंतर काय थल्लीदा म्हणजे काय तर टू बी रॉंग किंवा चुकीचं असणे. तर हे आपल्याला अर्थ आता आपण बघितले. आता आपण काय बघणार आहोत की पुढे आता जे प्रोनाऊन्सिएशन. ओके, फारम, फारम म्हणजे काय तर प्रोनाऊन्सिएशन. मुसन योईल, तर मुसन योईल आपण जर पटकन वाचलं तर आपण कसं बोलतो, मुसन योईल म्हणजे काय, मुसन योईल काय होईल, इकडचं योच्या इथे काय होईल, हा सायलेंट लेटर जाईल आणि इथे काय होईल, न होईल. त्याच्यानंतर इल योईल आहे परंतु वाचताना आपण कसं वाचणार, इरियोईल. स्विम निदा, स्वीप निदा आहे परंतु वाचताना स्विम निदा होईल. सेम वॉल योईल आहे परंतु वॉर योईल वाचताना आपण वाचू. तर हे सगळे पाचिमचे रूल आहेत, म्हणून प्रत्येक धड्याच्या खाली आपण प्रोनाऊन्सिएशन बघण्यापेक्षा एकदा शिकलेलं बेटर. म्हणून मी ऑलरेडी पाचिमचे आपले डिटेलमध्ये लेक्चर झालेले आहेत. कमीत कमी मला वाटतं 8 ते 9 लेक्चर फक्त पाचिमवरती आहेत, तर ते तुम्ही बघून घ्या, म्हणजे तुम्हाला सारखं सारखं हे प्रोनाऊन्सिएशन बघायची गरज लागणार नाही. आता या ठिकाणी बघा ग्रामर, ग्रामरमध्ये बघा काय आलेलं आहे, नाऊन, त्याच्या पुढे काय लागलेलं आहे इन, त्याच्यानंतर मुसन आणि नाऊन प्लस इमनिका, हे जे मी तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं त्याच पद्धतीमध्ये आहे. तर ओनरन मुसन योईल इमनिका, तर इथे काय केलेलं आहे, नाऊन आणि इमनिका हे एकत्र लिहितो आपण, प्लस नाऊन आणि इमनिदा सुद्धा आपण काय करतो, एकत्र लिहितो. परंतु ज्या वेळेला आपल्याला निगेटिव्ह सेंटेन्स बनवायचं असेल त्यावेळेला आपण काय करतो, तर जे नाऊन आहे जसे की यो इल ई किंवा गा लावतो, तर या ठिकाणी काय लागेल, ई लागेल, कारण की पाश्चिममध्ये काय आलेलं आहे, लेटर आलेला आहे, म्हणजे या ठिकाणी काय लागेल, ई. मग इथे काय होईल, योईरी, त्याच्यानंतर आनिमनिदा. ओके, म्हणजे हे आपण काय करणार आहोत, वेगवेगळं लिहिणार आहोत निगेटिव्ह सेंटेन्समध्ये. आता त्याच पद्धतीने तुम्ही इथे हे पण विचारू शकता की इगॉसन मुसन छेक इमनिका, तर ह्या ठिकाणी बघा मुसन म्हणजे काय, तर हे कोणतं पुस्तक आहे, तर आपण काय बोलतो, हे 그것은 한국어 책입니다. Korean पुस्तक आहे किंवा कोरियनचे पुस्तक आहे. त्यासाठी आपल्याला इथे काय करावं लागेल, हांगुगॉरल, कोरियनचे पुस्तक आहे किंवा कोरियन पुस्तक आहे, दोघांपैकी तुम्ही काहीही लिहू शकता. ओके, त्याच्यानंतर आता या ठिकाणी बघा ए बद्दल आपण शिकणार आहोत.
तर या ठिकाणी हे जे ए आहे ते काय आहे? लोकेशन पार्टिकल आहे. आपण आतापर्यंत काय बघितलेलं? ए आणि एसॉ हे काय आहेत? लोकेशन पार्टिकल आहेत. परंतु जर तुम्ही माझं पूर्ण डिटेलमध्ये लेक्चर बघितलं असेल तर तिथे मी सांगितलेलं की ए जे आहे हे फक्त लोकेशन पार्टिकल म्हणून यूज केलं जात नाही, तर टाइम पार्टिकल म्हणून सुद्धा यूज केलं जातं. तर टाइम म्हणजे काय? तर कालावधी. तर या ठिकाणी बघा, ज्या वेळेला आपण मराठीमध्ये बोलतो की मी सोमवारी शाळेत जात आहे, तर आपण काय बोलतो? सोमवारी म्हणजे सोमवार प्लस ई आणि शाळेत, म्हणजे हे जे ई आहे आणि हे जे त आहे हे दोन्ही काय आहेत? लोकेशन पार्टिकल आहेत आणि टाइम पार्टिकल सुद्धा आहेत, म्हणजे काय तर कालावधीमध्ये, पिरियड. ओके, तर आपण बोलताना कसं बोलतो? सोमवारी बोलतो. आपण काय बोलतो? सोमवारी प्लस आपण जर घरी बोलायचं असेल तर घर प्लस ई म्हणजे काय तर घरी. म्हणजे तुमच्या इथे लक्षात येत असेल की ई हे लोकेशनसाठी पण यूज केलं जातं आणि टाइमसाठी सुद्धा, म्हणजे वारसाठी. आता वार हा टाइम मध्येच येतो की नाही? सोमवार कधी असतो तर आज आहे, उद्या आहे, तर हे काय आहे? टाइम आहे. तर सोमवारी म्हणजे टाइम पार्टिकल सुद्धा आहे आणि लोकेशन पार्टिकल सुद्धा आहे. सेम त्याच पद्धतीने ए सुद्धा काय आहे? टाइम पार्टिकल आहे आणि लोकेशन पार्टिकल आहे. तर या ठिकाणी बघा, सुयोईल, सुयोईल म्हणजे काय तर बुधवार आणि दोसॉगवान, दोसॉगवान म्हणजे काय तर लायब्ररी. तर दोघांमध्ये सुद्धा काय वापरलेला आहे? तर ए वापरलेला आहे. तर या ठिकाणी हा काय आहे? टाइम पार्टिकल आहे आणि ह्या ठिकाणी काय आहे? लोकेशन पार्टिकल आहे. परंतु दोन्ही काय आहेत? एकच आहेत. ते कुठे कुठे वापरले जाऊ शकतात? तर टाइमसाठी सुद्धा आणि लोकेशनसाठी सुद्धा. ओके, इथपर्यंत आलं लक्षात? तर ह्या वाक्यामध्ये बघा, उरिनन सुयोइरे दोसॉगवाने खामनिदा म्हणजे काय तर आम्ही बुधवारी, दोसॉगवान म्हणजे काय तर लायब्ररीमध्ये जाणार, ओके, किंवा जात आहोत. आलं लक्षात? आता दुसरं वाक्य आहे, त्याच्यामध्ये बघा, नानन थोयोइरे हाक्योए खाजी आनसमनिदा. आता हे काय आहे? निगेटिव्ह आहे. आता इथे थोयोईल, थोयोईलच्या पुढे काय लागलेलं आहे? ए लागलेला आहे. थोयोईल म्हणजे काय तर शनिवार, शनिवारी शाळेत जाणार नाही. हे काय आहे? निगेटिव्ह सेंटेन्स आहे. म्हणजे तुमच्या इथे लक्षात आलं का की ए आपण कधी वापरतो? तर ए हे ॲज अ तुम्हाला वारांच्या पुढे सुद्धा लावायचं आहे आणि ठिकाणाच्या पुढे सुद्धा लावायचं आहे. ओके, तर हा ए तुम्हाला समजला. आता ह्याच्या पुढे बघा, या ठिकाणी छॉलसुनन इरियोइरेदो 학교에 갑니다. आता ह्या ठिकाणी बघा काय आलेलं आहे, एदो. आता एदो म्हणजे काय, तर ए हे पार्टिकल आहे आणि दो म्हणजे काय, तर टू म्हणजे काय, तर सुद्धा. तर जसं आता आपण म्हणतो की शनिवार आणि रविवारी सुद्धा शाळेत जाणार आहेस, तर आपण काय म्हणतो, रविवारी सुद्धा, रविवार आणि ई लावतो आणि त्याच्या पुढे आपण काय करतो, सुद्धा बोलतो. आपण रविवार सुद्धा असं बोलतो का? नाही. त्याच पद्धतीने इथे सुद्धा काय आहे, तर ए हे पार्टिकल लावायचं आहे आणि त्याच्यानंतर दो लावायचं आहे. तर 철수는 일요일에도 학교에 갑니다. तर छॉल्सू काय करतो, रविवारी सुद्धा शाळेत जातो. त्याच्यानंतर बघा योंगी는, आता योंगी कोणतरी आहे तो काय करतो, जुमारेदो. जुमारे म्हणजे जुमाल म्हणजे काय, तर वीकेंड, आणि ए हे काय लागलेलं आहे, त्याला पार्टिकल लागलेला आहे. जुमारेदो दोसंगवानेसो खोंबू हामनिदा. तर काय करतो, आठवड्याला म्हणजे आठवड्याला सुद्धा लायब्ररीमध्ये काय करतो, अभ्यास करायला जातो. आता या ठिकाणी बघा इथे एसो लागलेला आहे, तर ह्या ए आणि एसो मध्ये काय फरक आहे, तर ए कधी वापरतो आपण, जेव्हा एखाद्या ठिकाणी एखादा व्यक्ती किंवा एखादी वस्तू असेल तर त्यावेळेला आपण तिथे काय वापरतो, ए वापरतो. परंतु एसो कधी वापरतो, ज्या वेळेला एखाद्या ठिकाणी काहीतरी क्रिया होत असेल. तर या ठिकाणी बघा खोंपू हामनिदा, खोंपू हादा म्हणजे काय, तर अभ्यास करणे ही काय आहे, क्रिया आहे. त्यामुळे या ठिकाणी काय वापरलेला आहे, एसो वापरलेला आहे. म्हणजेच काय, तर आपलं आता तुम्हाला लक्षात आलं का की ए, एसो आणि एदो या तिघांमधला फरक समजला आणि कधी कधी वापरायचं ते कळलं का? आता या ठिकाणी पुढे बघा काय आहे, ए नन म्हणजेच काय, तर आता सब्जेक्ट पार्टिकल सुद्धा तुम्ही लावू शकता. जुमारे नन म्हणजे काय, जुमाल म्हणजे काय, वीकेंड, आणि हे काय आहे, वाक्यामधील सब्जेक्ट आहे. मग त्या सब्जेक्टला काय लागलं, नन लागलं. जुमारेनन छिबेसो स्विमनिदा. छिबेसो म्हणजे काय, तर छिब म्हणजे घरी, घरामध्ये काय करणार आहे, आराम करणार आहे. स्विदा म्हणजे काय, तर आराम, आणि मग आराम हे क्रिया झाली, त्याच्यामुळे इथे काय लागलेलं आहे, घराच्या पुढे एसो लागलेला आहे. 금요일에는 학교에서 공부합니다. शुक्रवार, खम्यो म्हणजे काय, शुक्रवार. मग शुक्रवारी शाळेमध्ये अभ्यास करणार, काय करणार, अभ्यास करणार आहे किंवा अभ्यास करतो. आलं लक्षात?
आता याच्या पुढे काय आहे तर आपण काय बघणार आहोत, वा आणि ग्वा हे जे कनेक्टर आहे ते बघणार आहोत. तर ह्याचा अर्थ मी काय सांगितलेला तुम्हाला की वा आणि ग्वा काय आहे तर आणि, म्हणजे काय तर आणि. आता जर मराठीमध्ये बघायला गेलो तर आपण बघा, आता सपोज माझं नाव स्नेहा आहे आणि माझी मैत्रीण आहे तिचं नाव आहे सुप्रिया. तर आपण कसं बोलतो, स्नेहा आणि सुप्रिया किंवा स्नेहा व सुप्रिया. ओके, तर ज्या वेळेला दोन नाऊन कनेक्ट करायचे असतील त्यावेळेला आपण काय करतो, कोरियन लँग्वेजमध्ये वा किंवा ग्वा कनेक्ट करतो. आणि तेच जर दोन वर्ब कनेक्ट करायचे असतील, वर्ब असू दे, ॲडजेक्टिव्ह असू दे किंवा दोन सेंटेन्स असू दे, तेव्हा जेव्हा कनेक्ट करायचे असतील त्यावेळेला आपण काय वापरतो, गो वापरतो. तर या ठिकाणी बघा, 금요일과 토요일에는 학교에 갑니다. आता या ठिकाणी बघा, 금요일 म्हणजे काय तर शुक्रवार आणि 토요일 म्हणजे काय तर शनिवार. तर शुक्रवार आणि शनिवारी शाळेत जातो. आता या ठिकाणी बघा, 학교에 갑니다 किंवा शाळेत जाते. आता या ठिकाणी बघा, आपण जेव्हा मराठीमध्ये बोलतो की सोमवार आणि मंगळवारी भेट, तर आपण असं बोलतो का सोमवारी आणि मंगळवारी? नाही. आपण त्यावेळेला काय करतो, पहिलं जे वर्ड आहे सोमवार, कुठलाही वार आपण जो पहिला घेऊ तो काय करतो, जसाच्या तसा वार लिहितो आणि त्याच्या पुढे काय करतो आणि लिहून दुसरा जो वार आहे त्याच्या पुढे आपण काय लावतो, ई हे पार्टिकल लावतो. त्याच पद्धतीने कोरियनमध्ये सुद्धा सेम बघा, खम्योईल आणि त्याच्यानंतर कनेक्टर, पण आपण काय करतो आणि आहे तो काय करतो वेगळा लिहितो, परंतु हे लोक काय करतात एकत्र लिहितात. म्हणजे खम्योईलला त्यांनी काय लिहिलं, ग्वा हे जोडलं आणि त्याच्यानंतर पुढे काय लिहिलं, थोयोइरे पार्टिकल लावलं आणि त्याच्यानंतर नुन, म्हणजे हे दोन्ही काय आहेत तर सब्जेक्ट आहेत. हाक्योए म्हणजे काय तर शाळेत जात आहे. आता ह्या ठिकाणी बघा, हे वा कधी लागेल आणि ग्वा कधी लागेल, तर ज्या वेळेला नाऊनच्या पाचीमध्ये काहीच नसेल त्यावेळेला काय लागेल वा, आणि ज्या वेळेला पाचीमध्ये काहीतरी असेल नाऊनच्या तेव्हा त्याच्या पुढे काय लागेल ग्वा. ओके, आता इथे दुसरं बघा, नानन यंगावा हांगुगॉरल खारचिमनिदा. नानन यंगाहा, आता यंगा म्हणजे काय तर इंग्लिश, आणि वा, इकडे वा का लागलेला आहे कारण की ह्याच्या पाचीमध्ये काहीच नाही आहे म्हणून इथे काय टाकलेलं आहे वा.
영어와 한국어를. आता या ठिकाणी बघा, हे ऑब्जेक्ट पार्टिकल आहे, म्हणजेच काय तर फक्त सब्जेक्टच असेल असं आहे का? नाही. सब्जेक्ट असू दे किंवा ऑब्जेक्ट असू दे, परंतु काय असलं पाहिजे? नाऊन असलं पाहिजे. तर त्याच्या पुढे काय लागेल? वॉ किंवा ग्वॉ लागेल. आलं लक्षात? खारचिमनिदा. खारचिमनिदा म्हणजे काय तर शिकत आहे. आता या ठिकाणी तुम्ही योंगाच्या जागी हांगुगॉ अगोदर टाकलं असतं तरी पण चाललं असतं. हांगुगॉ योंगॉरल खारचिमनिदा म्हणजे काय तर कोरियन आणि इंग्लिश शिकवतो. आलं लक्षात? आता त्याच पद्धतीने इथे काय आहे? गो. गोसाठी मी तुम्हाला काय सांगितलेलं, हे एस म्हणजे काय आहे? Sentence ending. Okay, तर गो कधी वापरतो? जेव्हा दोन वाक्य कनेक्ट करायची असतील किंवा दोन वर्ब कनेक्ट करायचे असतील किंवा दोन ॲडजेक्टिव्ह कनेक्ट करायचे असतील किंवा एखादा ॲडजेक्टिव्ह असेल, एखादा वर्ब कनेक्ट करायचा असेल, त्यावेळेला आपण काय वापरतो? गो वापरतो. तर या ठिकाणी बघा, 오늘은 날씨가 나쁘고 춥습니다. आता या ठिकाणी बघा, नाप, नाप म्हणजे आपण काय बघितलेलं, नापदाचा अर्थ टू बी बॅड, किंवा आता या ठिकाणी इथे काय दिलेलं आहे? क्लाउडी दिलेला आहे. तर इथे काय अर्थ, इथे क्लाउडी दिलेला आहे आणि आपल्याला मागे अर्थ काय सांगितलेला नापदाचा? टू बी बॅड म्हणजे काय, वातावरण एकदम असं ढगाळ आहे किंवा चांगलं असं नाही आहे. आणि काय आहे? छुप समनिदा म्हणजे काय तर थंड आहे. म्हणजे काय, आजचं जे वातावरण आहे ते ढगाळ आणि थंड आहे किंवा घाण आणि थंड आहे असं. ओके, त्याच्यानंतर इकडे बघा, नानन दोसग्वाने खागो विल्सन शिनन शिकथांगे खामनिदा. आता या ठिकाणी बघा, नानन दोसग्वाने म्हणजे मी लायब्ररीमध्ये जाईन आणि विल्सन शिनन शिकतांगे खामनिदा. शिकतांग म्हणजे काय तर रेस्टॉरंट. म्हणजे मी लायब्ररीमध्ये जाईन आणि विल्सन कुठे जाईल? रेस्टॉरंटमध्ये जात आहे. किंवा आपण असं बोलू शकतो की मी लायब्ररीमध्ये जात आहे आणि विल्सन कुठे जात आहे तर रेस्टॉरंटमध्ये जात आहे. ओके, तर इथे बघा खागो म्हणजे इकडे काय आहे, खा काय आहे, वर्ब आहे खादा. मग वर्बच्या पुढे काय लागलेला आहे, गो लागलेला आहे. म्हणजे इथे काय घ्यायचं आहे, वर्ब असू दे किंवा ॲडजेक्टिव्ह असू दे, आपल्याला काय घ्यायचं आहे, स्टेम घ्यायचा आहे. आलं लक्षात? खादामधून दा काढला तर खा काय राहिला, स्टेम राहिला. त्याच पद्धतीने नाप्पदामधून जर दा काढला तर काय राहिलं, नाप्प हे स्टेम राहिलं. ओके, आता त्याच्या पुढचं वाक्य बघा काय आहे, नानन हांगुगरल पेउगो योंगरल खारचिमनिदा. आता ह्या ठिकाणी बघा, मी हांगुगॉरल पेउगो, पेउगो म्हणजे काय तर शिकत आहे, आणि योंगॉरल काय करत आहे, खारचिमनिदा म्हणजे काय तर शिकवत आहे. तर हे दोन वाक्य बघा, हे क्रियापद जोडले आहेत, दोन काय वेगवेगळी वाक्य आहेत. मी कोरियन शिकतो आणि इंग्लिश शिकवते, किंवा मी कोरियन शिकते आणि इंग्लिश शिकवते. हेच वाक्य आपण वरती बघितलेलं त्यावेळेला काय केलेलं, योंगू हांगुगॉ आणि पुढे काय आहे योंगॉरल आणि खारचिमनिदा म्हणजे काय तर कोरियन आणि इंग्लिश शिकवतो. परंतु इथे काय आहे, वेगवेगळी दोन वाक्य आहेत. काय आहेत, क्रियापद वेगळी आहेत. एकीकडे काय आहे शिकवणे आहे आणि एकीकडे शिकणे आहे. तर या दोघांमध्ये काय आहे, फरक आहे. त्याच्यामुळे इथे काय लागलेलं आहे, दोन क्रियापद जोडलेली आहेत म्हणून इथे काय केलेलं आहे, गो लावलेला आहे. हे दोन वेगवेगळे वाक्य आहेत की नाही, तर आलं लक्षात गो कधी वापरायचं आणि ग्वा आणि वा कधी वापरायचं ते. आता पुढे काय आहे तर या ठिकाणी बघा, संडे मंडे जे मी तुम्हाला अगोदरच वरती लिहून दिलेले ते ऑलरेडी इथे दिलेले आहेत. तर ते बघा, हे वाचा, म्हणजे ह्याच्यामध्ये हे आपण जे आता शिकलेलो आहे ते सगळं दिलेलं आहे. आता याच्या पुढे काय आहे, एक्सरसाइज आहे. तर यॉन्सुब 1, तर याच्यामध्ये काय लिहिलेलं आहे, वॉरियोइल, वॉरियो इरे मुअसल हाशिमनिका. म्हणजे इथे काय विचारायचं आहे आपल्याला की वॉरियोइल, वॉरियोइल म्हणजे काय तर मंडे, मंडेला काय करत आहात. तर इथे पहिलं नाव खा दिलंय, दुसऱ्याने ना काय सांगतोय, हाक्यो खोम्पू हादा म्हणजे काय तर वॉरियो इरेनन हाक्यो एसा खोम्पू हमनिदा. तर या ठिकाणी काय करायचं आहे तर शाळेत काय करणार आहे, शिकणार आहे. तर शाळेमध्ये शिकणार आहे, इथे काय आहे, ही क्रिया होत आहे, त्याच्यामुळे इकडे काय येणार, एसॉ लागणार. हे आपल्याला मी तुम्हाला शिकवलेलं की ए कधी लागतो आणि एसॉ कधी लागतो. तर एसॉ कधी लागणार आहे, ज्या वेळेला पुढे काहीतरी क्रिया होत असेल त्यावेळेला. ओके, आणि या ठिकाणी इथे काय लागणार आहे, ए हे लोकेशन टाइम पार्टिकल आणि त्याच्या पुढे काय लागणार आहे, नन लागणार आहे. तर आता या ठिकाणी बघा व्हॉयोईल, व्हॉयोईल म्हणजे काय तर मंगळवार. मग आपण काय विचारणार, व्हॉयोविरे मुअसल हाशिमनिका, म्हणजे या ठिकाणी फक्त इथे काय लावणार आहे, लिहिणार आहे आपण व्हॉयोईल आणि त्याच्यानंतर पुढचं जे आहे ते जसंच्या तसं वाक्य प्रश्नार्थी वाक्य तयार करणार. त्याच्यानंतर दोसॉगवान छेगल इक्ता, दोसॉगवान म्हणजे काय तर लायब्ररी, छेगल म्हणजे काय तर बुक, तर छेक ॲक्च्युली बुक आहे आणि उल हे ऑलरेडी त्यांनी ऑब्जेक्ट मार्क पार्टिकल लावून दिलेलं आहे आणि इक्ता म्हणजे काय तर वाचणे. मग काय तर दोसॉगवाने सॉ छेगल इक समनिदा काय आहे, दोसॉगवाने सॉ म्हणजे काय तर व्हॉयो इरेनन म्हणजे काय तर मंगळवारी मी काय करणार आहे तर लायब्ररीमध्ये काय करणार आहे, पुस्तक वाचणार आहे. त्याच पद्धतीने मोग्योईल इथे काय आहे देहाक्यो, देहाक्यो म्हणजे युनिव्हर्सिटी, छोंगू गॉरल, आता छोंगू गॉरल म्हणजे काय, सॉरी जुंगू गॉरल, जुंगू गॉरल म्हणजे काय तर चायनीज, पेउदा, पेउदा म्हणजे शिकणे.
तर या ठिकाणी बघा, अशा पद्धतीचे प्रश्न दिलेली आहेत आणि उत्तरं दिलेली आहेत. तर तुम्ही वाचा आणि तुम्हाला वाचून समजल्यानंतर ती सोडवण्याचा प्रयत्न करा. जर नाही समजलं तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता किंवा इतर प्लॅटफॉर्म जे आहेत फेसबुक, इंस्टाग्राम, त्याच्यावरती सुद्धा तुम्ही मला पर्सनल मेसेज करून विचारू शकता. मी तुम्हाला त्याचं आन्सर देईल. आणि जर तुम्हाला काहीच समजत नसेल तर मग आपण पुढचं जे लेक्चर आहे ते आपण ह्याच्यावरतीच घेऊया, क्वेश्चन सॉल्व्ह करण्यावरती, कारण की हे खूप क्वेश्चन्स आहेत. जसं आपले पुढचे धडे वाढत जातात तसतसे क्वेश्चन्स खूप वाढत जातात आणि मग टाईम पण खूप जास्त होतो आणि मग व्हिडिओ खूप मोठा होतो. सो मी इथेच थांबते, हे तुम्ही सॉल्व्ह करा. इथे धडा संपलाय, हा 8वा धडा चालू होतोय. तर हे तुम्ही प्रश्न सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा. जर तुम्ही स्वतःहून सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केला ना तर तुम्हाला अजून जास्त मजा येईल शिकायला. आणि जर नाहीच जमलं तर तुम्ही मला विचारू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. तर आजचं लेक्चर आपण इथेच थांबूया. भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत शिकत राहा, घडत राहा.